तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. माझा चेहरा तुम्हाला थोडासा असा दिसत असेल थकल्यासारखा, कारण का दोन तीन दिवसापासून कंटिन्यू घरातले कामं, बाहेरचे कामं, सगळे दगदग चालू होती. आणि माझा बी पीचा प्रॉब्लेम पुन्हा थोडासा चालूच राहतो, कमी जास्त होत राहतो. तर तो तो माझा नेहमीचाच प्रॉब्लेम आहे, चालूच राहते माझं. त्याच्यामुळे पण थोडा थकवा लवकर येत आहे. तर आता जो काल किराणा आणला होता तो सगळा बसत भरून घेतो. आणि तिकडे रानू बघा दाराजवळ मस्त झोपलेली आहे. सकाळी जेव्हा आम्ही उठतो तेव्हा ती झोपते. तर अशा सकाळच्या मस्त.
फायनली आता माझे सगळे किचनचे कामं झाले, किराणा पण भरला आहे. आपल्या आज पौर्णिमा आहे तर माझी पूजा पण झाली आहे, जेवण गिवण सगळे झाले. आता वाजले आहेत संध्याकाळचे पाच. आता आमचा चालू आहे चहा पाणी संध्याकाळचा. तर आज जाणार आहे आम्ही एक नवीन वस्तू घ्यायला, तर काय ते सांगणारच तुम्हाला. आज आहे साकेतचा वाढदिवस पण. तर दोन तीन कामं आहे आज, तर तुम्हाला दाखवणारच आज काय काय करतो आम्ही तर नाही. आणि माझा चेहरा तुम्हाला असा दिसत असेल, माझा लो बी पीचा प्रॉब्लेम आहे, पुन्हा चालू झाला तो, है ना, उन्हाळ्यात जास्त होऊन जातो. आता मस्त आम्ही चहा पितो. इकडे आहे सानंद. सानंदचे आज पेपर झाले. आज सानंद भारी खुश है ना, <laughs> माझ्यापेक्षा उंच दिसते बघा.
आहो.
अहो आता नववीत जाणार है ना. पेपर चांगले गेले ना?
हम्म. हो, ठीक गेली.
<laughs> चला आता चहा पितो आणि भेटतो. पुन्हा पोस्टामध्ये आली साड्यांचे पार्सल होते, तर साड्यांचे पार्सल दिले. आणि नंतर मग इथे मी संविधान चौकाजवळच आहे पोस्ट, त्यामुळे मग मी इकडे आली होती आणि बाबासाहेबांचे दर्शन घेतले. इथे ना संविधान चौकात जो मोठा कार्यक्रम असतो ना त्याची तयारी चालू होती. आणि उद्या जर रात्री इथे आम्ही आलो ना, नऊ दहाला जरी आलो ना तर पाय ठेवायला जागा नसतं, इतकी गर्दी असते ना, काय जवळून दर्शनसुद्धा होत नाही. तर आजच करून घ्या, कारण का मी चालली आहे गावाला, तर म्हणून मग म्हटलं आजच इथं आलोच आहे, दर्शन होऊन जात आहे. तर मग इकडे इथून आम्ही दर्शन घेऊन इकडे आलो आता मोबाईल शॉपमध्ये. मोबाईल शॉपमध्ये महालमध्ये आहे शॉप आणि खूप फेमस आहे. यांच्या खूप रील्स असतात. आणि सगळ्यात चांगली गोष्ट नाही, इथं कॉपरेट खूप छान करतात ते दादा, खूप छान बोलतात. एवढी गर्दी आहे दुकानात बघा, तुम्हाला दिसत असेल गर्दी किती असो, तर गर्दी कितीही जरी असली तरी इथं प्रत्येक व्यक्तीसोबत ते व्यवस्थित सांगतात कोणचा मोबाईल चांगला आहे. आपल्याला कन्फ्युजन असेल तर व्यवस्थित समजून सांगतात, टाईम देतात. आणि आम्ही हा मोबाईल सिलेक्ट केला. आम्हाला त्यांनी याच्यावर गिफ्ट पण दिले आहे. आणि गिफ्ट एक नाही, दोन नाही, तीन गिफ्ट दिले आहे. गिफ्ट पण तुम्हाला दाखवणार काय दिले तर. तर हे बघा, मोबाईल इतका छान आहे, मोबाईलचा कलर खूप आवडला मला. आणि बर्थडेच्या दिवशी गिफ्ट पण झालं त्याला. तो कोणी कोणी हा मोबाईल वापरला आहे, कसा आहे नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा.
आणि हे बघा मोबाईलमध्ये गिफ्ट बघा किती छान मिळाले. हे ते इतकं मजबूत आहे ना, हे बघा खूप मजबूत आहे, मस्त आहे. मोबाईलचं स्टँड दोन्ही साईडनं वापरू शकतो. मला किचनसाठी मस्त झालं आहे वापरायला, तर माझ्या तर कामाची वस्तू आहे. हेडफोन तर इतके छान क्वालिटीचे आले, हेडफोन पण मस्त आले आहे. म्हणजे असं नाही का खूप लोकल सामान दिलं, बिलकुल नाही, क्वालिटीचं चांगलं आहे. तर एक हे पण दिलं आणि एक स्मार्ट वॉच दिली. स्मार्ट वॉच पण खूप छान आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा स्मार्ट वॉच खूप छान आहे, खूप मस्त दिली आहे. आणि याचं चार्जर तर खूपच मस्त आहे, हे बघा चार्जर खूप मस्त आहे याचं, तर खूप छान आहे. गिफ्ट पण त्यांनी खूप छान दिले आहे. जर तुम्हाला ना आणि तुम्ही नागपूरचे असाल आणि तुम्हाला जर मोबाईल घ्यायचा असेल आणि त्यांच्याकडे खूप छान छान गिफ्ट असतात, तर ते प्रत्येकाला देतात, जो मोबाईल घेईन त्याला देतात. आणि फक्त तुम्ही त्याला फॉलो केलेलं असलं पाहिजे. जर तुम्हाला हवं असेल तर सगळेच मोबाईल तिथे मिळतात. तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथला ॲड्रेस टोटल देऊन देणार. तर ज्यांना ज्यांना घ्यायचं असेल, नागपूरचे असाल तर नक्की जा. बरेच नागपूरचे लोक तर बरेचसे तिथूनच घेतात मोबाईल. खूप छान आहे, सगळ्यात चांगली त्यांची सर्व्हिस आहे, बोलण्याची पद्धत आहे. आपण एक ग्राहक असतो आणि तुमच्याकडे जर पन्नास एक कस्टमर आले तर तुम्ही कॉपरेट कसे करता समोरच्याला, त्याच्यावरच डिपेंड असते. आणि खूप छान सांगतात ते, आपले जे कन्फ्युजन असतात ते पण तिथे बरोबर सांगतात. तर आजचा ब्लॉग माझा असा दगदगीचा होता आणि रेग्युलर ब्लॉग पण माझे येत नाही आहे, कारण का होतच नाही. आणि तब्येत माझी पुन्हा तशीच चालू झाली, बी पीचा प्रॉब्लेम. आणि जे मी औषध घेतल्या होत्या ना चिकनगुनियाच्या, त्याची हीट जी आहे ना असं वाटते का आता निघत आहे मला इथं, हे बघा असा त्रास होत आहे, थोडे थोडे येत आहे. तर ते हीट आहे, उन्हाळ्यात अशी बाहेर निघते, जे आपण औषधं खातोच राहतो ना, आणि तीन महिने कंटिन्यू औषध घेतलं, त्याची हीट जी आहे ती आता निघत आहे, आता त्याचा त्रास होत आहे मला. तर आजचा मोबाईल तुम्हाला कसा वाटला आणि बर्थडेला विश करा नक्की त्याला सगळ्यांनी तुमच्या कमेंट थ्रू. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता पार्टी चालू आहे बर्थडेची, मोमोज आणले <laughs> घरी पण केला मी, खीर केली, आता बघू पोरं काय खातात तर. तर चला बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.